समोर दिसणारी नागरिकांची गर्दी या गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून सुरू असणारा लाठीचार्ज गर्दीतून मार्ग काढत पळणारे नागरिक आणि लाऊडस्पीकरमधून पोलिसांवरती दगरफेक करूनही आपल्याला विनंती करण्यात येत आहे असं करण्यात येणारं आवाहन सोमवारी दुपारी हे दृश्य टीव्हीवरती दिसत होतं तेही लाईव्ह आणि हे सगळं घडत होतं अहिल्यानगरमध्ये सोमवारी सकाळी अहिल्यानगरच्या कोटला परिसरामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झाला मुस्लिम समाजाच्या नागरिकांकडून संभाजीनगर पुणे हायवेवरती आंदोलनं करण्यात येत होती जमावने एका एक तासापेक्षा जास्त वेळ हा महामार्ग अडवून धरला होता पोलिसांनी जमावाला समजवण्याचा प्रयत्न केला पण नागरिक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते त्यामुळे या मार्गावरची वाहतूकही बराच काळ ठप्प होती नंतर या आंदोलनाला हिंसक वळण लागलं मग आक्रमक जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला त्यामुळे अहिल्यानगरच्या कोटलामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं पण अहिल्यानगरमध्ये मुस्लिम समाजाकडून आंदोलन का करण्यात येत होतं आंदोलन करण्याचं कारण काय होतं या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कोणती माहिती दिली आहे सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून सगळ्यात आधी अहिल्यानगरमध्ये नक्कीच हाय घडलं हे समजून घेऊ काही माध्यमांमधल्या बातम्यानुसार अहिल्यानगरमधल्या कोटला परिसरामध्ये संभाजी भिडे यांच्या नेतृत्वातील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दुर्गामाता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं या दौडमध्ये रस्त्यावरती आयलोव मोहम्मद असा उल्लेख असलेली रांगोळी काढण्यात आली होती असा आरोप झाला त्या रांगोळीवरून ही दौड पुढे गेल्याचं बोललं गेलं ही गोष्ट समोर आल्यावरती शहरातला मुस्लिम समाज आक्रमक झाला त्यांनी लगेच पोलीस ठाण्यात जाऊन आरोपींवरती कारवाई करण्याची मागणी केली हा सगळा प्रकार अहिल्यानगरमधल्या माळीवाडा भागातल्या बारातोटी कारंजासमोरच्या रस्त्यावरती घडल्याचं सांगण्यात येतंय याच भागामध्ये अज्ञात व्यक्तींकडून मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जमिनीवरती लिहिण्यात आलं होतं त्यामुळे हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर अहिल्यानगरच्या कोटला भागात आणि अहिल्यानगर शहरामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता मुस्लिम समाजातील लोक मोठ्या संख्येने जमा झाले यांनी या सगळ्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी कोतवाली पोलीस स्टेशन समोर ठय्या मांडत आंदोलन करायला सुरुवात केली पोलिसांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला पण आंदोलक तिथून हटायला तयार नव्हते त्यानंतर पोलिसांनी जमावाला पांगून पोलीस स्टेशनच्या परिसरातून बाजूला केलं यानंतर आक्रमक झालेल्या मुस्लिम आंदोलकांनी संभाजीनगर पुणे महामार्गावरती जात आंदोलनाला सुरुवात केली रास्ता रोको करून हा प्रकार करणाऱ्या लोकांवरती कारवाई करण्याची मागणी जमावाकडून करण्यात येत होती जमावाने जवळपास तासभर हा रस्ता अडवून झाला त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कुंडीही झाली यावेळी जमावाकडून सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजीही करण्यात येत होती मुस्लिम आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केल्यावरती पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जात मुस्लिम बांधवांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला आंदोलन थांबून रस्ता मोकळा करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात येत होतं महामार्गावरती येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडथळा होणार नाही याची काळजी घ्या कायद्या सुव्यवस्था बिघडेल असं वागू नका शांततेत परत जा तुम्ही आमच्या आवाहनाला प्रतिसाद दिला नाही तर पोलीस योग्य ती पावलं उचलतील अशी घोषणा पोलीस माईकवरून करत होते पण आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते त्यामुळे पोलिसांनी गर्दी पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला त्यानंतर परिसरामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार जमावाने अचानक दगडफेकसुद्धा सुरू केली होती त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर करून जमाव पांगवला यावेळी जवळपास तीस जणांना ताब्यात घेण्यात आला असून पोलिसांकडून अजून तपास सुरू आहे अहिल्यानगरमधल्या या तणावानंतर काही व्हिडिओज समोर आले या व्हिडिओजनुसार पोलिसांकडून जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला यावेळी पोलीस जमावाला पोलिसांवरती दगडफेक न करण्याचं शांतता राखण्याचं आवाहन लाऊडस्पीकरच्या माध्यमातनं करत होते अहिल्यानगरमध्ये घडलेल्या या सगळ्या प्रकारानंतर पोलिसांनी याबाबत माहिती दिली मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये बी एन एसच्या कलम दोनशे नव्याण्णव आणि इतर कलमागत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ला ला या सगळ्या प्रकरणामध्ये दोन संशयित आरोपी आहेत त्या या एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे संबंधित आरोपीला न्यायालयासमोर हजर करून अधिकचा सा तपास आमच्याकडून सुरू आहे अहिल्यानगर शहर आणि संपूर्ण जिल्ह्यातल्या मुस्लिम बांधवांना समस्त जनतेला आवाहन आहे याच्यामध्ये पोलिसांनी जी दखल घ्यायला पाहिजे ती दखल तात्काळ घेतली आहे संशयित आरोपी ही तात्काळ ताब्यात घेतले आहेत मुळं कुठल्याही अफवा हो किंवा गैरसमजावरती विश्वास ठेवून त्या माध्यमातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा स्वरूपाचं वर्तन करावं असं आवाहन अहिल्यानगर पोलिसांकडून करण्यात आले अहिल्यानगरमध्ये या तणावाच्या घटनेनंतर आमदार संग्राम जगताप यांची प्रतिक्रियासुद्धा समोर आली आहे मागच्या जवळपास वीस वर्षापासून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दुर्गामाता दौडचं आयोजन प्रत्येक भागामध्ये केलं जातं आज सकाळी एक रांगोळी कुणीतरी वेगळी तिथे काढली होती तर या बाबतीमध्ये पोलीस स्टेशनच्या बाहेर काही आक्षेपार्ह बोर्ड लावले आहेत आणि त्यावरती लिहिला आहे की मेरा झेर जला दो शिकवा शिकवाना होगा मुझे कतल कर दो कोई बदला बदलाना होगा मगर शहाने मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी कोई शिकवा शिकवाना होगा तर हे बोर्ड काढण्याकरता पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन गेलं होतं पण त्यांना ते काढता आले नाहीत असं एकच बोर्ड नाही तर वेगवेगळे आव्हान देणारे बोर्ड शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेग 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 वे लावले आहेत आता कुणी कुणीतरी काहीतरी आक्षेपार्य केलं तर त्याच्यावरती पोलिसांनी जो आरोपी आहे त्यांच्या भावना दुखावल्या असतील तर पोलिसांनी सकाळच्या वेळेलाच त्या आरोपीला ताब्यात घेतलंय त्यामुळे रास्ता रोको करण्याचं चा काहीच कारण नाहीये जर तो संशयित आहे पोलीस प्रशासनाच्या ताब्यात आहे तर हे बाकीचं करण्याची आवश्यकता नव्हती तरी देखील आज रास्ता रोको केलाय आणि पोलिसांच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न झालाय त्यामुळे या सगळ्या घटना बघता नवरात्र उत्सवामध्ये काहीतरी जाणीवपूर्वक घडून आणायचा हा सगळा प्रकार असू शकतो पोलिसांसोबत धक्काबुक्की झाल्यावरती त्यांनी लाठीचार्ज केलाय असं संग्राम जगताप यांनी म्हटलंय सध्या अहिल्यानगरमध्ये तणावाची परिस्थिती असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे पोलिसांकडून या सगळ्या प्रकरणाबाबत अधिकची कोशेसुदी चौकशी सुरू आहे त्यामुळे त्यांच्या तपासामध्ये काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे